नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते अंडा पाव बनवते नाश्त्याला. हे आहेत अंडी, 5 अंडी घेतली मी आणि हे आहेत पाव. मी आता इथे पॅन ठेवलेलं आहे, पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. मी तेल टाकलेले 3 ते 4 चमचे. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी कांदे टाकते. बघा आता आपला कांदा आहे ना छान तेलामध्ये आता परतायला लागलाय. मी आहे ना कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आपण त्यामध्ये आता 1 चमचा लसूण टाकू आपण, हे बघा. आणि मी हिरवी मिरची घेतलेली आहे, आपले 2च आहेत, मी बारीक कट करून घेतलेलं आहे. आपण हे आहे ना चांगलं तेलामध्ये ह्याला आता परतून घेऊ आपण. का आता आपल्या बऱ्यापैकी आहे ना कांदा एकदम छान तेलामध्ये आता लालसर झालेला आहे. आपण त्यामध्ये आहे ना घरचे मसाले टाकू आपण आता. हे आपला घरचा काळा मसाला आहे आणि हे लाल तिखट आहे, तुमच्या आवडीनुसार टाका. आणि हा आहे कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा एव्हरेस्ट पावडर आहे आणि 1 चमचा हे आपलं पावभाजी मसाला आहे. खूप छान लागतो चवीला आणि तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की नाश्ता बनवून बघा, खूप छान लागतो. आता आपण याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकू आपण आता. बघा आता आपला आहे ना बऱ्यापैकी छान मसाला तेलामध्ये परतलेला आहे आणि आता मीठ टाकायची पण गरज नाहीये, मीठ चवीपुरतंच आहे. आता मी आहे ना हे अंडी आहे ना हे बघा चांगलं अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे मी एकदम, हे बघा ह्या चमच्याने. आता आपण यामध्ये सोडून देऊ आता आणि मस्त याला आता मिक्स करून घेऊ आपण. हे बघा आपल्याला आहे ना भुर्जी बनवायची आहे पावसोबत खायला, खूप मस्त लागते चवीला. आणि तुम्ही आहे ना अंडी असं मस्त सगळे फोडून एकदम चांगलं फेटून घ्यायचं आणि मग आपल्या ह्या मसाल्यामध्ये सोडून द्यायचं. आता मी आता ह्याला परतून घेते चांगलं. बघा आता आपला हे बघा किती छान भुर्जी बऱ्यापैकी चांगली तेलामध्ये परतलेली आहे. आपण आहे ना अजून हिला एक 5 मिनिटं परतून घेऊ, कारण आहे ना तेलामध्ये जेवढी छान परत चालला तेवढी छान याला चव येते. तुम्ही नक्की करून बघा. आता आपली भुर्जी किती छान झालेली आहे बघा. आता आपण यामध्ये आहे ना ही कोथिंबीर टाकू, हे बघा. आणि मस्त हिला आहे ना आता परत एकदा आपण फिरून घेऊ आणि आपली भुर्जी आहे तयार. मी आता हिला काढून घेते. आता बघा किती छान बनवले हे बघा.
आपली भुर्जी आहे तयार आणि आपलं पाव पण आहे तयार. मी किती छान बनवले हे बघा. तुम्ही आहे ना अशा पद्धतीने नक्की करून बघा, किती छान लागते गरमागरम आपली पाव आणि भुर्जी नाश्त्याला सकाळी सकाळी. घाई गडबडीत जरी आपण असलो ना अशा पद्धतीने आपण 10 मिनिटांमध्ये नाश्ता करू शकतो. आणि तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा बना. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.